श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दिनांक एकतीस जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत परमपूज्य स्वामीजी रमाकांतजी व्यास अहिल्यानगर यांच्या रसाळवाणीतून श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञाचे आयोजन श्री गजानन महाराज मंदिर, श्री गजानन नगरी, दिग्रस येथे होणार आहे. भाविक भक्तांनी कथेचा अवश्य लाभ घ्यावा. विनीत कथेचे मुख्य यजमान जयप्रकाश राधाकिसनजी राठी, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसमध्ये गुंडगिरी करणाऱ्यांची आता काही खैर नाही. Digras police M P D A ॲक्टनुसार करणार कारवाई. दिग्रस शहरामध्ये काही युवकांच्या टोळ्या मारझोड करून दहशत निर्माण करीत आहे. यामुळे गावचे शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे युवकांच्या एखाद्या ग्रुपने एखाद्या युवकाला मारहाण केली तर पोलीस मागे पुढे न बघता अशा युवकावर गुन्हे दाखल करून दोन गुन्ह्यानंतर M P D A act लावणार असल्याचे दिग्रसचे ठाणेदार पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी म्हटले आहे. अशा घटनांना आळा बसावा म्हणून दिग्रस पोलिसांची एक स्वतंत्र टीम कार्यरत राहणार असल्याचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी यावेळी म्हटले.
मी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन दिग्रस. दिग्रस शहरामध्ये मागील काही दिवसामध्ये पाच सहा तरुण मुलं जमणे, काही मुलांना मारहाण करणे, काहींना जबर मारहाण करणे अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. यापुढं कॉलेज, शाळा किंवा रस्त्यावर गुंडगिरी करणारे, ट्रिपल सीट फिरून चिडीमार करणारे आणि गुंडगिरी करणारे तरुण यांच्यावर दोन गुन्हे दाखल झाल्यानंतर आम्ही त्यांना एम पी डी ए अंतर्गत एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम, झोपडपट्टी दादा अशा प्रकारचे क गंभीर कलम लावून अशा प्रकारच्या सर्व ॲक्टिव्हिटी यांचा बिमोड करणार आहोत. यापुढे गुंडगिरी करणाऱ्याची पोलिसाकडून कसलीही गय केली जाणार नाही. यापुढं सर्व तरुणांनी आपले वर्तन सुधारून घ्यावे किंवा एम पी डी ए सारख्या गंभीर कायद्याला सामोरे जावे असे पोलिसांतर्फे आणि जिल्हा पोलीसतर्फे, पोलीस स्टेशन दिग्रसतर्फे मी आवाहन करीत आहे. यापुढे एक टीम आमची निव्वळ गुंडगिरी थांबवण्यासाठी कार्यरत राहणार आहे. त्यामध्ये दोन अधिकारी आणि सहा अंमलदार चोवीस तास अशा गुंडांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करून कायदेशीर स्थानबद्ध करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.